Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. कपड्यानुसार सुद्धा आपले भाग्य ठरवले जाते. आपण जे कपडे वापरतो त्याचा आपल्या भाग्यावर परिणाम होत असतो. असे अनेक कपडे आहेत जे आपण घातले नाही पाहिजेत. कोणते आहेत ते कपडे, चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, फाटलेले कपडे कधीही घालू नयेत. आजकाल फॅशन निघाली आहे की फाटके कपडे घालायचे, पण ज्याच्यामुळे आपल्यावर गरिबीपणासुद्धा येऊ शकतो. फाटलेले कपडे घातल्यामुळे आपले आरोग्यसुद्धा बिघडते, त्यामुळे फाटलेले कपडे कधीही घालू नये. नंबर 2, आपण आंघोळ करून झाल्यानंतर लगेच नवीन कपडे घालू नये. अग्निदहन करायला गेलेला व्यक्ती, अंतिम संस्काराला गेलेला व्यक्ती यांनी नवीन कपडे घालू नये. नवीन कपडे घालण्याची प्रथा जास्त करून हिंदू धर्मामध्ये पाळली जाते. आपण जर नवीन कपडे आणले असतील आणि ते आपल्याला घालायचे असतील तर ते आपण आंघोळीच्या अगोदर घालून बघावेत, परंतु आंघोळ केल्या केल्या लगेच नवीन कपडे कधीही घालू नये. नंबर 3, सहसा काळ्या कलरचे कपडे घालू नये. काळा रंग हा वाईट शक्तीचे प्रतीक मानले आहे. नकारात्मक शक्तीचा प्रचार करणारा हा काळा कलर आहे. जर तुम्हाला शनी दोष असेल तर तुम्ही शनिवारी काळे कपडे घातले तरीही चालेल. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर 4, इतरांचे कपडे घालू नये. काही जणांना सवय असते की बाकीच्यांचे कपडे घालण्याची, कारण आपल्यापेक्षा इतरांचे ड्रेस किंवा काही चांगले असेल तर ते आपल्याला घालण्याची इच्छा होते व आपण त्यांच्याकडून मागून ते घालून जातो, पण त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला गरिबीपणा येण्याचा मार्ग आहे. दुसऱ्याचे कपडे आपण घातल्यानंतर त्याचे भाग्यसुद्धा आपल्याला लागते, आपले चांगले असलेले भाग्यसुद्धा खराब होऊन जाते. त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्याचे कपडे वापरायचे नाहीत. नंबर 5, तुमचे कपडे जर जळालेले असेल तर ते चुकूनसुद्धा घालू नये. इस्त्री करताना आपल्याकडून चुकून थोडासा भाग जरी जळाला असेल तरी तो ड्रेस, साडी किंवा शर्ट घालू नये. असे कपडे आपण परिधान केल्याने आपल्याला राहू दोष लागतो. असे कपडे वापरल्यामुळे आपल्याला गरिबी येऊ शकते. तर मी या 5 गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत, त्याचा तुम्ही काटेकोरपणे पालन करावे आणि तशा पद्धतीने कपडे घालणे टाळावे, ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.